दिशाभूल करणाऱ्या दाव्यांपासून ग्राहक जागरूक आणि सुरक्षित राहावा याची खातरजमा करण्यासाठी सरकार कटिबद्ध असल्याचं केंद्रीय ग्राहक व्यवहार मंत्री प्रल्हाद जोशी यांनी म्हटलंय. जागतिक ग्राहक हक्क दिनानिमित्त एका वेबिनारला ते दूरदृश्य प्रणालीद्वारे संबोधित करत होते. केवळ ग्राहक संरक्षणच नव्हे तर ग्राहक समृद्धीवरही सरकार लक्ष केंद्रित करत असल्याचं ते म्हणाले. ग्राहक सबलीकरणावर लक्ष केंद्रित करत सरकारनं तक्रार निवारण यंत्रणा आधुनिक केली आहे. ई-कॉमर्स संदर्भातल्या ग्राहक संरक्षण नियम 2020 मुळे या क्षेत्रातल्या अनुचित प्रकारांविरोधात ग्राहकांचं संरक्षण होण्यासाठी मदत झाल्याचं त्यांनी अधोरेखित केलं. देशात ग्राहक सबलीकरणासाठी राष्ट्रीय ग्राहक मदत क्रमांक महत्त्वाचा ठरल्याचंही त्यांनी सांगितलं. जगभरातल्या ग्राहकांचे हक्क आणि त्यांचं संरक्षण अधोरेखित करण्यासाठीचा 15 मार्च हा दिवस जागतिक ग्राहक दिन म्हणून सर्वत्र साजरा केला जातो. शाश्वत जीवनशैलीसाठी योग्य बदल ही यंदाच्या वर्षाची जागतिक ग्राहक हक्क दिनाची संकल्पना आहे.